लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड शहराला दूषित पाणी पुरवठा, दुष्काळाच्या बसतायत झळा. पाणी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांवर नगरपालिकेचे व वाहतूक पोलिसांचे नियंत्रण नाही. परभणीच्या गंगाखेड शहरात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून पाण्याच्या टँकरचे दरही वाढले आहेत. नगरपालिकेच्या वतीनं पुरवठा करण्यात येत असलेले पाणी दुर्गंधीयुक्त दूषित असल्याने पाणी टंचाईबरोबर दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय. या टंचाईने पाणी माफिया लॉबी तयार झाली असून टंचाई परिस्थितीचा फायदा घेत पाणी टँकर चढ्या भावाने विक्री केली जात आहे. पाणी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांवर नगरपालिकेचे व वाहतूक पोलिसांचे नियंत्रण राहिलं नसल्याने वाळू माफियांबरोबर पाणी माफियांनी डोकं वर काढलं आहे. गंगाखेड शहरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून नगरपालिका शहराला आठवड्यातून एकदा कमी दाबाने तर काही ठिकाणी 15 दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतो. नगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराने पाणी पुरवठा करण्यास सक्षम नसल्याने खाजगी पाणी विक्रेत्यांची चांदी होतीये. दिवसाला 4 ते 5 हजार रुपये रोज कमवत आहेत. टँकरचे पाणी दूषित आहे का, पिण्यायोग्य आहे का याची तपासणी होणं आवश्यक आहे. शहरात व शहरालगतच खाजगी बोरचे अधिग्रहण करून नगरपालिकेनं दुष्काळी पाणी टंचाईवर नागरिकांना पाणी भरण्यासाठी खुलं करावं. नगरपालिकेने पाण्याचे खाजगी टँकरचे बिल देऊन प्रत्येक वॉर्डात 4 ते 5 वेळा पाणी पुरवठा केल्यास काही प्रमाणात पाणी टंचाईची दाहकता कमी होईल. शहरातील जुन्या भागात अरुंद रस्ते असल्याने पाण्याचे टँकर पोहोचत नाहीत. अशा ठिकाणी नळाद्वारे पाणी पुरवठा करावा अशी मागणी होतीये. पाणी माफिया पाण्याच्या टँकरचे दर वाढवून नागरिकांना भीषण दुष्काळात लोटलं जात आहे. गंगाखेड शहरालगत गोदावरी नदी तसेच मासोळी प्रकल्प असून केवळ पाणी टंचाईचं नियोजन लावलं नसल्याने पाणी टंचाईची भीषणता वाढत आहे. जिल्हाधिकारी यांनी गंगाखेड शहरात निर्माण झालेल्या पाणी टंचाईकडे लक्ष देण्यात यावं व शहरातील शहरालगत बोरवेल अधिग्रहण करून पाणी टंचाईची तीव्रता कमी करावी अशी मागणी होतीये.
भावना भगवानराव आंबेकर. मी वैष्णव गलीतून बोलते. आमच्या गंगाखेडला पाणी 8 दिवसाला येतं आणि इतकं घाण पाणी आहे की आमचे रोज दवाखान्यात सारख्या 8 दिवसाला, 4 दिवसाला पोटदुखीच्या कारणामुळं दवाखान्यात ॲडमिट होतं.
पाणी खूप गढूळ आहे, त्यापासून त्वचेचे आजार खूप वाढले, त्यामुळे पाणी शुद्ध पाहिजे.
सो अंजली बालाजी आंबेकर.
वैष्णव गल्ली, गंगाखेड. हे 20 वर्षापासून असंच पाणी येत आहे.
पाण्यात भरपूर असा गाळ पण आहे. पाणी वापरायचं कशा पद्धतीनं ह्याची मग काहीतरी याच्यावर दखल घेतली पाहिजे.
पोट दुखते, आजार होते पोटाचा.
झारचं पाणी पितोय, झारच्या पाण्यामुळे पण भरपूर अडचणी असतात, गुडघ्याचे हे आजार होतात. का तर नळाचं पाणी असं येतंय म्हणून प्यावं लागतंय. नळाचं जर पाणी आम्हाला फिल्टर करून जर आलं, व्यवस्थित आलं, तर आम्ही हेच पाणी वापरू.
किती दिवसाला पाणी येते आपल्याकडे?
सर, 10 दिवसाला पाणी येतं. आणि 10 दिवस साठवण करायची. आधीच पाणी एवढं घाळ आणि त्यानंतर पाहायचं म्हणलं 10 दिवसानंतर सगळा टाकीमध्ये असा घाण गाळ बसतो.
संत जनाबाईची नगरी गंगाखेड येथील वैष्णव गल्लीत आम्ही राहणारे सदस्य आहोत. येथील गोदावरी नदीचं जे पात्र आहे त्या पात्रातील पाणी दररोज आम्हाला 8 ते 10 दिवसानंतर पाणी येतं, पण त्या पाण्यात स्नानसुद्धा करावं वाटत नाही, इतकं गढूळ पाणी आणि पिण्याला तर योग्य नाहीच नाही. पाणी तर हा एक जीवनाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पाण्यासाठी गल्लीतील सर्व म्हणजे किती गोरगरीब असले तरी त्यांना पाणी विकत घेऊन प्यावं लागतं. मग त्यासाठी पाणी फिल्टर असणं आवश्यक आहे. पाण्याला फिल्टर खूप दिवसापासून नाही आहे. त्याच्यापासून स्किनचे आजार होतात, पोटाचे विकार होतात. त्याच्यामुळं पाणी शुद्ध असणं हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि पाणी योग्य वेळी सोडणं ते एक महत्त्वाचा घटक.
हां, तुम्हाला पाणी पुरवठा किती दिवसाला केला जाते?
आम्हाला 8 दिवसाला.
कशा पद्धतीत पाणी येते तुम्हाला? शुद्ध पाणी येते की घाण पाणी येते? काय त्या पाण्यापासून तुम्हाला काय त्रास जाणवत आहेत?
माझं नाव रत्नाकर त्र्यंबकराव कुलकर्णी, पाठक गल्ली, गंगाखेड. गेल्या 8 ते 10 वर्षापासून नळाला जे पाणी येते ते अतिशय घाण येत आहे. कुणाला बोलावं, नगरपालिकेचा गलथान कारभार असा आहे. ते पहा पाणी कसं येते, कसं प्यावं नागरिकांनी आणि कसं काय करावं. येते पाणी ते 10 दिवसाला, 8 दिवसाला, 8 दिवसाला, 10 दिवसाला येते.
त्याच्यामध्ये पूर्ण नागरिकाला पाणी घाण येत आहे. माझं नाव आहे पहिल्यांदा मी सचिन दासराव कुलकर्णी, राहणार टोले गल्ली, गंगाखेड. माझं पोट दुखत आहे या पाण्यानं. पाणी पिऊन पाणी हे जे आले ते इतकं गच्चाळ आणि पिण्यालायक पाणी नाही. दर 8 दिवसाला एकदा पाणी येतं आणि गच्चाळ पाणी येते, सांड पाणी येते, पिण्यालायकीचं पाणी येत नाही. 8-10 वर्ष झालं पाणी येतं आहे. तसे आम्ही 10 वर्ष झालं नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, तर आम्हाला ह्याचा उपयोग काहीच होत नाही. तसं आमचे 10 आणि हे 10 20 वर्ष आम्हाला नळपट्टी आणि घरपट्टी माफ व्हावी ही नगर प्रशासनाला विनंती करतो की आमची नळपट्टी आणि घरपट्टी ही माफ व्हावी. आणि ह्या निष्कृष्ट प्रमाणाचं पाणी दिल्यामुळं आमची ही जी व्यथा आहे ती आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
याबाबत नगरपालिकेला
माझं नाव प्रकाश आवलगावकर, मी जोशी गल्लीमध्ये राहतो आहे. ह्या नळाचा पाण्याचा प्रश्न हे साधारण 20 वर्षापासूनचा आहे. यामुळं लहान मुलांच्या पोटाचे आजार, वयस्कर माणसाला हा पाणी पिण्याचा, बरेच वयस्कर माणसं असे आहेत की ते नळाच्या पाण्याशिवाय हे बिसलरीचं पाणी पित नाही.
ज्येष्ठ नागरिक.
तरी ह्या पाण्यासाठी नगर परिषदकडून कोणतेही प्रयत्न झालेले दिसत नाही. हे पाणी प्रत्येक गल्लीत हे असं या पाहिजे. या पाण्यामुळं असंख्य आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी प्रशासनाने यावर लक्ष देऊन किमान नागरिकाचं आरोग्य व्यवस्थित राहील याची काळजी घ्यावी.
मग त्याच्यामुळं या पाण्यामुळं प्रत्येकाला आजार वगैरे होऊ राहिले.
पोटाचे आजार वाढले, पोटाचे आजार वाढले, पोटाचे कर्करोग कर्करोग
काय नाही काय नाही, पाणी सुद्धा प्या म्हणजे प्या वाटत नाही. इतकं पाणी माठा जर ठेवलं की दोन दोन दिवस त्या पाण्याचं म्हणजे खाली बसत नाही ते पाणी,
कर्करोग वाढले.
घाण वास येतं.
एवढं घाण वास येते. कसं पाणी पिणार आम्ही हे? तर नावीला जर आम्हाला प्यावं लागायला लागलं. बिसलेरीचे पाणी आमच्या गल्लीत अशा बोळ्या असल्यामुळे कोणी पाणी सुद्धा आणत नाही, फिल्टर नाही.
आणि एकतर फिल्टर करून बी नाहीये पाणी.
आमची फक्त एवढीच विनंती की आमच्या गंगाखेड या गोदावरीमध्ये कोण फिल्टर करून बसवावं बस.
नगर प्रशासनाला.
हां, नगर परिषदेनं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.